आरक्षण वाचवण्यासाठी न्यायालयीन लढाईबरोबरच आता रस्त्यावरच्या लढाईची तयारी ओबीसी संघटनांच्या वतीने सुरू झाली आहे.
सध्या ओबीसी आरक्षणावर घाला घालण्याचं काम सरकारकडून सुरू झालंय. केवळ राजकीय दबावापोटी घटनेच्या आणि कायद्याच्या विरोधात जाऊन मराठा आरक्षणासाठी आणि ओबीसी कुणबी दाखले देण्यासाठीचा जी आर काढण्यात आलाय. तो जी आर नसून तो मूळ ओबीसींचं आरक्षण संपवणारा काळा कागद आहे. त्यामुळे या विरोधात आता सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध ओबीसी संघटनाही आक्रमक झाल्यात. त्यामुळे न्यायालयीन लढाई लढण्याबरोबर आता रस्त्यावरच्या लढाईची तयारी ओबीसी संघटनांच्या वतीनं सुरू झाली आहे. त्यामुळं ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांची लवकरच शहर जिल्ह्यातील विविध ओबीसी संघटनांचे प्रतिनिधी भेट घेणार असल्याची माहिती YUVRAJ CHUMBHALKAR यांनी दिली. रविवारी विविध ओबीसी संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक लष्कर परिसरातील महालिंगराया मंदिरात पार पडली. यावेळी ॲडव्होकेट राजन दीक्षित, माजी नगरसेवक बबलू गायकवाड, समता परिषदेचे बापू भंडारे, शेखर बंगाळे, माधुरी उनाळे, ॲडव्होकेट आर बी गुरव, वसंत पोद्दार आदींची उपस्थिती होती.